हॅलो, हाय, नमस्कार. मी सायली आणि Sayli kitchensमध्ये तुमचं स्वागत आहे. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. आजपासून पुढे काही दिवस लाडक्या गणपती बाप्पासाठी गोडाधोडाचे तसेच चविष्ट असे पदार्थ अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत कसे बनवायचे हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आजचा आपला पहिला पदार्थ आहे ग्लास वापरून सोप्या पद्धतीत अळूवड्या कशा बनवायच्या, त्यासोबतच काही ट्रिक्स आणि टिप्स येथे मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला अळूवडीची पानं आणायची आहेत. आता अळूवडीची पानं घेण्याची एक सोपी ट्रिक्स इथे मी तुम्हाला सांगत आहे. बघा, ह्या पानाला साईडला अशी ब्लॅक कलरची म्हणजे काळ्या रंगाची अशी रेष असते, देठालाही काळा रंग असतो, तसेच पानाला मध्ये असं बघा हिरवट आणि काळसर असा रंग असतो. तर अशी पानं तुम्ही बाजारातून आणायची, शक्यतो छोटी पानं घ्या, कवळी पानं घ्या, जेणेकरून अळूवडी खायला अतिशय चविष्ट अशी लागेल. आता सर्वप्रथम पानं स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे त्यांना आपण देठं आणि त्याच्यावरती असलेल्या ज्या शिरा आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. या देठा आणि शिरांमुळेच अळूवडी आपल्याला खाताना खवखवते. तर हे बघा, सर्वप्रथम आपण याप्रमाणे सर्व पानांच्या देठं आणि शिरा कापून घेणार आहोत याप्रमाणे, जेणेकरून अळूवडी आपली छान चविष्ट तयार होईल. अळूवडी करण्याच्या बऱ्याच अशा पद्धती आहेत. पारंपरिक पद्धत म्हणजे आपण अळूवडी छान अशी शिरा कापून लाटण्याने लाटून घेतो पानं, त्यानंतर त्याला बेसन वगैरे लावून आपण छान अशी पारंपरिक पद्धतीने बनवतो. पण जर कामाला जाणाऱ्या महिला असतील, ज्या जॉब करत असतील, त्यांना सर्व एवढं करायला करायला अवघड जातं. त्यामुळे ही आज त्यांच्यासाठी मी सोपी पद्धत इथे घेऊन आलेली आहे, जेणेकरून बाप्पा घरी येणार आणि मग अळूवडे कशा बनवायच्या, किती टाईम लागतो असा प्रश्न त्यांच्यासमोर राहणारच नाही. म्हणून इथे आज ही सोपी ट्रिक मी इथे घेऊन आलेली आहे. सर्व पानांची देठं मी शिरा काढून टाकलेल्या आहेत आणि एकावर एक असे सर्व पानं रचून घेतलेले आहेत. आता ही पान अशी रचून घ्यायची साधीच, त्याला काहीही बेसन वगैरे लावायचं नाही आहे आपल्याला. याप्रमाणे आपण पानं रचून घ्यायची, त्याचा छान असा दाबून गोल असा रोल करून घ्यायचा आहे आणि मग रोल झाल्यानंतर आपल्याला त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. असं केल्याने पानाला छान अशी लांब लांब अशा पानांच्या दोऱ्या निघतात. त्यामुळे आपली जेव्हा अळूवडी होते तेव्हा त्या अळूवडीला छान अशी लेयर्स पदर सुटलेले असतात. याप्रमाणे बघा, त्याचे दोन भाग करायचे आपण आणि मग त्या भागाचे छान छान अशा बारीक अशा रेषा पाडून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक जाड अशा रेषा पाडून घ्या. म्हणजे एक प्रकारे अळूवडीच अशी गोलगोल आपल्याला कापून घ्यायची. बघा, याप्रमाणे सर्व आपण पानांच्या अशा रेषा असे दोरे काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी रेसिपी अस लागते. पारंपरिकच पद्धत आहे, फक्त इथे आपण ग्लास वापरून ही अळूवडी बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत, म्हणजे ज्यांना अळूवडीच्या पानांना बेसन व्यवस्थित लावता येत नाही किंवा मग त्यांचं बायडिंग व्यवस्थित होत नाही, त्यांना रोल व्यवस्थित गोल करता येत नाही, त्यामुळे अळू अळूवडी वाफवताना सुटते किंवा तेलात घातल्यानंतर ती मोकळी मोकळी अशी होते. तर ह्या सगळ्या ज्या आहेत पद्धती त्या काहीच इथे चुकणार नाही. जर तुम्ही व्यवस्थित याप्रमाणे अळूवडी बनवलात तर नक्की तुमची अळू अळूवडी छान होईल. तर बघा, सर्वप्रथम इथे मी दोन चमचे गूळ घेतले आणि दोन चमचे चिंच घेतलेली आहे. यांना अर्धा तास आपल्याला पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा आहे, जेणेकरून चिंचाचा कोळ आपल्याला छान तयार होईल. आता एका बाऊलमध्ये मी एक वाटी बेसन घेतले आणि अर्ध्यापेक्षा कमी वाटी मी तांदळाचं पीठ घेतले. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही पीठ कमी जास्त करू शकता. इथे बघा, दोन चमचे मी तिखट घेतले, अर्धा चमचा हळद घेतले, दोन चमचे मी धणा पावडर घेतले, चवीनुसार मीठ घातले, गरम मसाला घातले एक छोटा चमचा आणि एक चमचा ओवा असा हातावरती छान कुस्करून घातलेला आहे, म्हणजे ओव्याचा एक छान असा फ्लेवर आपल्या अळूवडीत उतरेल. आता अळूवडीत टाकण्याचा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे सफेद तीळ. तुम्ही सफेद तीळ आवश्यक अळूवडीत टाका, तीळ असे छान लागतात. आता जर तुम्ही नैवेद्यासाठी दाखवत असाल बाप्पाला तर इथे तुम्ही आळा लसणाची पेस्ट घालू नका. जर घरातल्यांसाठी खायला बनवत असेल, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे अद्रक लसूण पेस्ट वापरा. आता इथे चिंचेचा कोळ्याचं मी पूर्ण चिंच कुस्करून कोळ काढलेलं आहे आणि चिंच बाहेर फेकून दिलेली आहे. हा वाटीभर कोळ आपण ह्याच्यात घालायचा आहे आणि पीठ चांगलं एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे जर गरज वाटत असेल तुम्हाला की सुक्कं कोरडं जास्त वाटते तर तुम्ही याप्रमाणे दोन दोन तीन तीन चमचे पाणी घालून पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचे. बघा, जेणेकरून पिठात कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या होणार नाही, त्यासाठी आपल्याला पीठ थोडं थोडं पाणी वापरूनच तयार करायचं आहे. आता यात आपण चिरलेल्या संपूर्ण अळूवडीची पानं घालायची आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर अजिबातच या पिठाला हात लावायचा नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने करू शकता, पण मला काही ते चमच्याच्या साहाय्याने करता येत नाही, त्यामुळे आपण हात स्वच्छ धुवायचे पहिल्यांदा आणि मग आपण अळूवडीची पानं छान या बेसनाच्या पिठामध्ये छान कुस्करून घ्यायची आहेत. बघा याप्रमाणे. आता हे मी चमचा वापरणार नाही आहे, इथे चमचा मी बाजूला ठेवते आणि आपल्या हाताच्या साहाय्याने छान अशी कुस्करून घेणार आहे. गरज वाटल्यास तुम्ही थोडं थोडं पाणी घाला, जेणेकरून पीठ एकदम पण कोरडं राहता कामा नये.
जर कोरडं राहिलं तर व्यवस्थित आपल्या पानांना बायडिंग होणार नाही आहे पिठाची. आता इथे मी चमचा ठेवला आहे बाजूला आणि छान आपल्याच हाताने छान असं कुस्करून घ्यायची ती पानं, जेणेकरून पानांना छान आपलं पीठ एकजीव होईल, पीठ आणि पानं छान एकजीव होतील. याप्रमाणे जर अळूवडी तुम्ही केलात तर अतिशय कुरकुरीत, चविष्ट आणि झटपट अशी ही बनवून तयार होते. अजिबात आपला वेळ जात नाही की पानं लावा, एकावर एक लावा, मग ती कशी आडवी लावा, उभी लावा, ही झंझटच राहत नाही. तर इथे बघा आपलं पीठ काळून झालेलं आहे. मी इथे दोन ग्लास घेतलेत एकाच मापाचे, त्यांना छान तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे. तुम्ही ब्रशने छान असं ग्रीस करा, नाही तर हाताच्या साहाय्याने छान ग्रीस करून घ्या तेल. आता बघा ह्या तेल लावलेल्या आपल्या ग्लासांना आपण वरून छान असे सफेद तीळ असे भुरभुरून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून जेव्हा अळूवडी बाहेरून तयार होईल तेव्हा छान असं एक लेअर होईल आपला तयार होईल त्याला सफेद तीळचा, आणि ते खातानाही दाताखाली छान लागतात. त्यामुळे सफेद तीळ तुम्ही ग्लासात आवश्यक घाला. आता तीळ भुरभुरून झाल्यानंतर आपण ग्लासांना मस्त भरून घेणार आहोत. आपण बघा याप्रमाणे तीळ लावून झालेले आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने आपण मस्त ग्लास भरून घेणार आहोत. आता पूर्णतः ग्लास आपल्याला भरायचे नाही आहेत, अर्धे ग्लासच्या वरपर्यंत येईपर्यंत कमी म्हणजे एकदम ठेवायचा आहे, जागा ठेवायची आहे, जेणेकरून जेव्हा अळूवडी वाफून तयार होते तेव्हा ती जास्त वर येते, त्यामुळे ग्लास असा एकदम वरपर्यंत भरायचा नाही आहे. आता बघा दोन चमचे टाकल्यानंतर मी छान असं थोडं थोडं हलक्या हाताने दाबून घेतलेलं आहे, जेणेकरून ती छान अशी गोल अळूवडी आपली तयार होईल. जशा आपण अळूवड्या कापतो तशाच अशा छान गोल गरगरीत अळूवड्या आपल्या तयार होतात. आता इथे बघा मी दोन्ही ग्लास अर्धवट असे भरून घेतलेले आहेत, पूर्ण आपल्याला भरायचे नाही आहेत. अर्धवट भरल्यानंतर ते छान जेव्हा वाफते तेव्हा अशी वर छान टम्म फुगून येते. तर बघा आपले ग्लास दोन्ही भरून झालेले आहेत, किती छान दिसत आहेत ना. हाताला लागण्याची झंझट नाही. अळूवडे कशा फोल्ड करायच्या, कशा रोल करायच्या, त्या कापायच्या कशा, ह्याची कसलीच झंझट नाही आहेत. म्हणजे अगदी नवशिके असतील तर त्यांनाही अळूवडी करायला जमेल. एवढी सोपी ही पद्धत आज मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे टाईम खूप वाचतो, वेळ खूप वाचतो. आणि आता Ganpati गौरी येत आहेत तर आपली धावपळ ही खूपच असते आणि त्यात जॉब करणाऱ्या महिलांची तर धावपळ त्याहूनही अधिक असते. तर नक्की ही माझी ट्रिक आणि टिप्स तुम्हाला आवडतील, जेणेकरून तुमच्या गौरी गणपतींसाठी तुम्ही आधीच हे सर्व प्रिपरेशन करून ठेवू शकता आणि झटपट तुमची कामं आवरू शकता. तर बघा इथे मी आधीच एका पातेल्यात पाणी ठेवलेलं होतं दोन ग्लास गरम होण्यासाठी, आणि पाणी गरम झाल्यानंतर ग्लास त्याच्यात मी वाफायला वीस मिनटं ठेवलेली होती. वीस मिनटानंतर मी गॅस बंद केला आणि दहा मिनटं पुन्हा मी तसंच झाकून ठेवलेलं होतं. आता बघा आपली अळूवडी तयार झाली की नाही, शिजली की नाही हे चेक करण्यासाठी सुरी घ्यायची. सुरीच्या साहाय्याने आतमध्ये चेक करायचे. सुरीला जर चिकट काही लागलं नाही तर आपली अळूवडी तयार आहे. आता दहा मिनटानंतर थंड पूर्ण होऊन द्यायची अळूवडीला आणि मग सुरीच्या साहाय्याने याप्रमाणे गोल असं फिरवून आपली अळूवडी ग्लासातून आपण काढून घेणार आहोत. कुठेही ग्लासाला कुठेही चिटकत नाही, कुठे तुटत नाही, फाटत नाही, काहीच होत नाही. खूप अशी मस्त अशी ही अळूवडी तयार होते आणि खायलाही तेवढीच टेस्टी आपल्याला ही अळूवडी लागते. कुरकुरीतही तेवढीच होते. बघा, ग्लासाच्या ग्लासाला कुठेही चिटकलेली नाही आणि कुठेही तुटलेली नाही आहे आपली अळूवडी. छान अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही ह्या गौरी Ganpati ला नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि हे रोल तुम्ही एक आठ दिवस फ्रीजमध्ये चांगले राहतात. तुम्ही एअरटाईट डब्यात जर ठेवले भरून तर छान राहतात. तर इथे बघा, मी तुम्हाला लगेच हे फ्रायही करून दाखवणार आहे, त्यामुळे मी इथे हे रोल कापून घेते. बघा, याप्रमाणे तुम्हाला पातळ जाड कसे हवेत तशा शेपमध्ये तुम्ही कापू शकता. जर तुम्ही ताटात वाफवून घेतलात तर तुम्ही छान चौकोनी तुकडे पाडू शकता, पण अळूवडी शक्यतो गोल राऊंड शेपमधली असते, त्यामुळे मी इथे ग्लासाची साहाय्याने बनवलेली आहेत, कारण जेणेकरून अळूवडीसारखा तिला शेप येईल छान. आणि आपल्याला इथे बघा याप्रमाणे पातळ अशा अळूवड्या कापून घ्यायच्या आहेत. आता हे बघा कापून झालेली आहे, किती छान दिसते आणि किती छान असे पदर सुटलेले आहेत तिला. पानंही आपली मस्त दिसत आहेत, तशीच खायलाही चविष्ट आणि मस्त अशी रेसिपी तयार होते. तर इथे एक रोल मी डब्यात ठेवणार आहे भरून, जेणेकरून आपल्याला तो नंतर वापरता येईल. तर बघा इथे मी तवा तापायला ठेवला आहे, त्याच्यावरती एक चमचा भर तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला अळूवडी यात सगळ्या लावून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जेवढ्या अळूवडी तळायच्या असतील तेवढ्या तुम्ही तळून घ्या. आणि आपल्याला दोन्ही साईडसून असं खरपूस आणि तांबूस रंग येईपर्यंत अळूवडी shallowfry करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला डीप फ्राय आवडत असेल तर तुम्ही डीप फ्राय घ्या. नुसत्या जर वाफरून वाफवून तडका देऊन करायच्या खायच्या असतील तर तसंही तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल, जी पद्धत आवडेल तशा तुम्ही करा. मला इथे shallowfry करायच्या होत्या म्हणून मी अशा shallowfry छान करून घेतलेल्या आहेत. अतिशय खरपूस आणि खुसखुशीत अशा ह्या अळूवड्या तयार होतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. बघा किती दिसायलाच एवढं छान दिसत आहेत आणि चवही अतिशय उत्तम अशी लागते. तर ह्याचा एक क्रंचीपणा पण आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवते व्हिडिओत किती आपल्या अळूवडी कुरकुरीत झाल्यात बघा. तर या गौरी Ganpati साठी तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा आतून ही पानं किती छान अशी आपली लेअर वाईज सुटलेली आहेत. अतिशय चविष्ट अशी रेसिपी तयार झाली आहे. Thank you.